ही पण निळी फुलं बघितली का भूषण?
नमस्कार मित्रांनो, आपल्या Beauty Of Konkan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. खरं तर आज आपण आमच्या गावाजवळील असलेल्या निसर्गरम्य वातावरणात असा कावळे किल्ला आहे, त्या कावळे किल्ल्यावर आपण आज सगळे आलेलो आहे. आणि आज ही व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे या कावळे किल्ल्यावर असणारी कारव्यांची झाडे. खरं तर कारव्यांची झाडे आणि त्यांचा व्हिडिओ मी लोणावळ्यामध्ये असा पाहिला होता, पण मनाला एक शंका वाटली आणि आपण कावळे किल्ल्यावर ज्यावेळेस जातो त्यावेळेस जात असताना आम्ही नेहमी कारव्यांची झाडे पाहिली, पण ती कारव्यांची झाडे ही उंच बहरलेली अशी असायची आणि ते व्हिडिओमधली झाडे ही छोटी छोटी आहेत म्हणून मनाला थोडी शंका वाटली. म्हणून आज प्रत्यक्षात कावळे किल्ल्यावर असणारी ही जी कारव्यांची झाडे आहेत ती झाडे पाहण्याकरिता आम्ही आज इथे आलो होतो. खरं तर प्रत्यक्षात कावळे किल्ल्यावर आल्यानंतर आम्ही जे कारव्यांचे दृश्य पाहिले, कारव्याच्या झाडाला जी फुलं आलेली निळ्या प्रकारची, ती खरंच मन भारावून घेणारी होती. आणि या फुलांचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला नक्की दाखवणार आहोत. खरं तर या फुलांचं वैशिष्ट्य म्हणजे ही फुले 7 वर्षातून एकदा येतात आणि एकदा ही फुलं झाडाला आली की ते झाड मरतं.
स्टार्ट.
आयुष्य संपल्यानंतर ती जी फुले खाली पडतात त्या फुलांना पुन्हा एकदा जीवन प्राप्त होतं आणि त्यातून पुन्हा एकदा कारव्यांची झाडे उगवतात. ही झाडे पुन्हा 7 वर्ष उंच अशी होतात आणि त्यानंतर त्यांना पुन्हा फुले येतात. या कारव्याच्या झाडाचे आयुष्य, मृत्यू हे असंच कायम चालू राहतं. खरं तर आजचा व्हिडिओ या झाडावर बनवण्याचं कारण म्हणजे खरी खरी कारव्यांची झाडे कोणती हे दाखवण्याकरता आज आम्ही खास कावळे किल्ल्यावर आलो आणि या कावळे किल्ल्याचे आणि त्या कारव्यांच्या झाडाचे निसर्गरम्य असे व्हिडिओ आम्ही तुम्हाला पाठवणार आहोत, ते नक्की बघा आणि आपला हा व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
इथं आलास का भूषणदा? ते सावली पण.
चालेल नाही ना?
नको.
कारव्याची झाडं झाडावरची फुलं, झाडावरची फुलं. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे की किती सुंदर झाडाला फुलं आलेत आणि खरं तर ती झाडाला फुलं येऊनही जी खाली पडणारी फुलं आहेत ती किती सुंदर दिसत आहेत. झाडावरची देखील फुलं इतकी सुंदर दिसत आहेत की जो येईल त्याचं मन भारावून येईल अशी फुलं आहेत.